उमेदवार अर्ज दाखल केलेत नेमकी आपली भूमिका काय कशा पद्धतीने उमेदवार अर्ज दाखल केले मी हा निर्णय घेतला की आजची जर राजकारणाची परिस्थिती आणि मला वाटतं दिल्ली पासून दिल्लीपर्यंत हे सर्व श्रोत आहे तुम्ही सगळे बघताय आम्ही जिल्हा परिषद तालुका पंचायतला थांबण्याचा निर्णय जाताप गटाने घेतलेला आहे त्याच्यामुळं मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली की आपल्याला त्या ठिकाणी भरायचं नाही आणि आपण त्या इलेक्शनला पॉज घेऊ म्हणजे फक्त एवढ्या जिल्हा परिषद इलेक्शन पुरता आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आदेश दिले की आपण फॉर्म भरायचा नाही आणि जेवढे आमचे कार्यकर्ते गाव मतदार असतील त्यांनाही स्वातंत्र्य दिले की तुम्हाला विकास करणारे जे योग्य वाटत आहेत उमेदवार तुम्ही त्यांना म्हणते मग आपण शिवसेनेत प्रवेश केला होता शिवसेनेचे देखील काही उमेदवारी अर्ज दाखल केलेत त्यामुळं त्यामध्ये काय आपली भूमिका असणार आहे शिवसेनेच्या मध्यमधून माझ्याकडे मी बी फॉर्म आणले शिवसेने सगळे झाले मी वरती शिवसेनेच्या नेत्यांशी चर्चा केली संजय कदम असतील कोणी असतील जे जबाबदार नेते त्यांना मी सांगितले की इथं भयंकर गोंधळ चालला आहे आणि निष्ठा किंवा तुम्हाला सांगतो परोपकाराची जाणीव कुणालाच नाही यावेळेस नेत्यांमध्येच अशा पद्धतीची जर विचारसरणी असेल तर त्याचा आदर्श जनतेत आणि मतदानापर्यंत काय द्यायचं त्यामुळं एवढ्या इलेक्शनपर्यंत ते ते मी थांबतोय आणि जे शिवसेनेचे हिथले अध्यक्ष असतील त्यांना जिथे योग्य वाटते तिथं ते त्यांना फॉर्म देतील म्हणून मी त्यांच्याजवळ फॉर्म दिले पण शिवसेनेचाच आहे आणि शिवसेनेच आम्ही भविष्यात काम करणार आहे त्याचं चित्र वेगळं असेल वैयक्तिक तुम्ही प्रचारामध्ये सक्रिय असणार आहे का भाऊ प्रचाराला दिवसच किती राहते आणि ज्यावेळेस माझं पोलीस आहे तर मी सक्रियता राहण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही मग आपण ना पाहतोय की अनेक दिवसांपासून करमाळ्याचं जे या निवडणुकीसंदर्भात एकमेकाच्या युतीबाबत संभ्रमावस्था देखील बऱ्याच वेळा पाहायला मिळाली मोहिते पाटील असेल तुमची देखील युती आमदार नारायण पाटील यांची देखील युती जाण्याची चर्चा होती नंतर नेमकं काय मुळामध्ये एक लक्ष घ्या कुठलेही राज्य राज्यांनी कैलासवासीनं आमदारावर जगतापासली किंवा काय असलं आमच्या राजकारणाला सत्तर वर्षाची परंपरा आहे मी बघितलेलं माझ्या चुलत्यांचं वडिलांचं आणि त्यांच्या प्रतिस्पर्धींचं मी विरोधक हा शब्द वापरणार नाही पण ते कायमस्वरूपी तुम्हाला सांगतो तत्वाचं राजकारण होतं निष्ठेचं राजकारण होतं बांधिलकीचं राजकारण होतं आणि त्या राजकारणामध्ये सातत्याने समाजाच्या विकासाचा सा विचार व्हायचा बेरोजगार असतील शेतकरी असतील कामगार असतील किंवा अन्य अनेक क्षेत्रातल्या लोकांसाठी त्या ती लोक त्या काळामध्ये विचार करत होती लाईट पाणी रस्ते शेतीमालाला भाव सुरक्षा सुव्यवस्था आणि तुम्हाला सांगतो प्रत्येकाला संरक्षण देणं आपल्या लोकांना दे, हे करणं सांभाळून ही करावं अशी एक त्यांची भूमिका असायची काय अनुस्वरूपी आणि विद्यमान आमदार यांना तुम्ही वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे मग आता पंचायत समिती असो जिल्हा परिषद <laughs> असो <laughs> नगरपालिका असो या संदर्भात त्यांनी आपली भूमिका तुमच्याबरोबर मी वेळोवेळी वे सगळ्यांना सहकार्य केले आणि आज जे राजकारणात आहे ते आमचं मुळच आहे मुळामध्ये जेवढेही करमाळ्या तालुक्यात असतील जुन्या काळात सोलापूर जिल्ह्यात असतील ह्यांची राजकीय निर्मिती जगतापघाटात झालेली आणि ह्यांना सहकार्य सुद्धा आम्ही केलेलं आहे मुळामध्ये राजकारणातले आम्ही त्यांची आईच आहे पण त्यांना आम्ही सहकार्य केलं म्हणून आम्ही त्यांना त्यांच्याकडनं दुधाचं बिल मागणार नाही पण ते जर योग्य नाही वागले तर भविष्यात आम्हाला निर्णय घ्यायचा आहे जर कोणी मदर इंडिया जुना बघितला असेल तर आमचा शेवटचा निर्णय तो असेल भाऊ आता आगामी या निवडणुका संपल्यानंतर संपूर्ण कर्मचाऱ्यात अनेक ग्रामपंचायतच्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये गट हा स्वतंत्रपणे पुन्हा एकदा मोठं देत आहे हो शंभर टक्के का नाही बार नव्या उमेदी आणि तुम्हाला सांगतो पारदर्शक चांगले कार्यकर्ते चांगल्या विचाराचे की ज्यांच्या डोक्यामध्ये गावाचा तालुक्याच्या विकासाचा कायमस्वरूपी तुम्हाला सांगतो हे असेल उद्देश असेल हेतू असेल तसल्या लोकांना आणि गटाबद्दल ज्यांना निष्ठा असेल प्रेम असेल दरवेळेस शेतकडं निवडून आलो की तिकडं जायचं तिकडून निवडून आलो की इकडं जायचं बर आता जे जात आहेत त्यांना जे उमेदवार भरताय त्यांच्या ह्याच्या पुढं तुम्ही जर जर बारकाईने पाहितलं तर कुणाच्याही डोक्यामध्ये तुम्हाला तो उद्देश ठेवून कुणीच नाही ना राजकारणात येत मग तुम्ही कशासाठी आलाय हे तुम्हाला ता राजकारणात सांगता येईल की तालुक्याची खूप मोठी दुर्दशा चालली म्हणून आम्हाला तुम्ही सत्तेत घ्या असं कुणी म्हणत नाही ज्याच्याकडे भरपूर पैसा झालाय त्याला प्रतिष्ठा पाहिजे ज्याच्याकडे पैसा नाहीये त्याला राशायनातनं ना कमवायचं ह्याच्यामध्ये हो तालुक्याच्या विकासाचा किंवा बाकीच्या महत्वाच्या जे मूलभूत प्रश्न आहेत त्याचा कुठलाही विचार कुणाच्याही डोक्यामध्ये नाही आणि ह्याच गोष्टीचा अभ्यास करून मला माहिती आडगळीला जरी सोनं पडलं असलं तर तिची किंमत ते मी होत नसती आता जरी तुम्हाला सांगतो पितळ जरी टेबलवर ठेवला असेल म्हणजे त्याला काही खूप किंमत आहे असं नाहीये पण जोपर्यंत जनता लाचार आहे तोपर्यंत राजकारणाची दिशा राहणार आणि आजच्या सरकारने आजच्या ह्याच्यामध्ये जनतेला लाचार करून सोडले आज मी मी बघतोय की ज्या ठिकाणी तुम्ही दहा दहा वर्ष ज्या गावाला गेला नाही त्यांच्या सुखादुखात पडला नाही आलेल्या महामारीत अतिवृष्टीच्या पुरात ह्याच्यात कुणाला काही केलं नाही पण हा जी मुचा कार्यक्रम आहे आणि लोक त्याला निसवर्गी देत आहेत मग ही लाचारी ही तुमच्या विकासाकडे नाही आज तुम्ही सगळे मीडियावाले रस्त्याची काय अवस्था आहे शेतकऱ्यांच्या मालाची काय अवस्था आहे त्याला हमी भावा आहे का पाण्याची काय अवस्था आहे ठीक आहे अतिवृष्टी झाली पाण्याचा प्रश्न प्रभाग झाले ज्या मूलभूत गरजा आहेत दळदवाराच्या आज आमचे कित्येक सुसूक्षित बेरोजगार जे माणसे त्या लोकांची काय अवस्था आहे आज ज्या संस्था या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगू तालुक्याच्या सर्व अंगी उत्कृष्टेसाठी मुखावत आहेत त्यांची आज काय अवस्था आहे त्या कामगारांची काय अवस्था आहे त्या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे त्या संस्थेची काय अवस्था आहे तिथं त्याच्यावरती जगणाऱ्या वाहनधारकांची काय अवस्था आहे या सगळ्या गोष्टीचा जर जनताच विचार करत नसेल आणि जोपर्यंत चांगल्या विचाराला तुम्ही जर प्राधान्य देत नसाल तोपर्यंत असल्या भारडिया राजकारणामध्ये मजा राहिली नाहीये मतदार लाचार झालाय मला तुम्हाला सगळ्याला खाऊक आहे तुम्ही सुद्धा तुमच्या ह्याच्यामध्ये सांगता की लक्ष्मी दर्शन आणि दर्शनच नाहीये ज्या तू उद्देशासाठी तुम्हाला जो प्रतिनिधी पाहिजे तो तु उद्देशच तुमच्यात नाहीये मतदाराच्या आणि तुम्ही जर तुम्हाला सांगतो तुमच्या खऱ्या अधिकारापासून वंचित राहताय त्या ठिकाणी या गोष्टी करणार आणि आता वयाची साठ टक्के आयुष्य जगलेली आम्ही माणसं माझ्या वडिलांच स्वातंत्र्य काळापासून लहानपणापासून वडिलांच चुलच्या आमच्या विचारात आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या रक्तात रगरग मध्ये रग आमच्या त्यांचे विचार आणि आता ह्या गोष्टीला म्हणजे आम्ही जास्त हे करू शकत नाही तोपर्यंत मी आमच्या कार्यकर्त्यांना साहित्य थांबा हो बघा मागच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांमधून शंभराच्या जास्त इलेक्शन साठी लढवावं अशी मी मागणी झाली होती आणि त्या दृष्टीने चर्चा पण चालू होती होती ना मागणी होती त्याच्याही होती <coughs> ज्या वेळेस नामनिर्दर्शन भरल्यानंतर ना प्रचाराला लागल्यानंतर ही चर्चा बाजूला राहते आणि मग त्या त्या वेळेस सुरुवात होती खर्च करावा लागतो लोकांना मग ताटली वाटलीचं राजकारण आलं त्या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण आलं तुम्हाला सांगतो आमिषाचं राजकारण आलं आश्वासनाचं राजकारण आलं त्यातली कुठलीही पूर्तता होत नाही मत घेण्यापुरतंच तुमचं तोंड आणि हात वाला केला जातो पुन्हा पाच वर्ष तुम्ही कोरडीचा असता आणि असल्या गहाणीत मी सांगते की थांब आत्ताच आपल्याला ह्यात प्रवेश करायचा नाही आणि माझाच मुलगा का असावा माझे कार्यकर्ते मी त्या क्षमतेचे आहे शंभूच्या जन्माच्या आधीपासून जे आमच्याकडे काम करणारे कार्यकर्ते जयवंतरावचा मुलगा आहे म्हणून शंभूला नाही उभा करायचं जगताप गटात ज्यांनी काम केले त्याला नेतृत्व करायची संधी द्यायची आणि भविष्यात आमच्या पश्चात शंभूचं नेतृत्व त्यांनी जर शंभू तेवढी कार्यक्षमता असली तर निश्चित त्याला स्वीकारतील कैलास वर्षी आमदारराव जगताप गेल्यानंतर मी राजकारणाच मला काय म्हणायचं त्याला कळत नव्हतं पण तालुक्याने मला स्वीकारलं आणि मी त्यांच्या विश्वासार्ह झालो पात्र झालो आणि आजही जगतापगर विरोधकांची मतदान असेल किंवा आमची असतील किंवा तालुक्यातील सर्वसामान्य माणसं असतील सर्व नेतृत्व करणारी लोक असतील विश्वास भरोसा दिलेल्या शब्दाला जागणारा नेता कोण आहे तर त्यांचं बोट माझ्याकडे असत मग ह्याच्यापेक्षा राजकारणात दुसरं काही व्हायचं नसतं तुम्ही किती राजकारणात भ्रष्टाचार केला पैसे कमवले तुमची संपत्ती मोठी झाली तर ह्याचा अर्थ असा नाहीये की शेवट ती काय म्हणायचं सभ्यपणाला आता तुम्हाला सांगतो देशात सगळीकड ही आता चालू आहे थोड्या दिवसामध्येच तुम्हाला दिसत काय की ह्या देशामध्ये सुद्धा श्रीलंका तुमचं तो काय म्हणतो बांगला नेपाळ ह्या अशा गोष्टी हे जर सुद्धा व्हायला वेळ लागला ना आता त्याची सुरुवात झाली कारण हे अतिशय काय म्हणायचं ह्या या पलीकडे गेले तुम्ही थांबल्यानंतर भाऊ पण जे मोहिते पाटील किंवा विद्यमान आमदार पाटील जे तुमची तुम्ही त्यांच्या बरोबर होते तालुक्याची चर्चा होती तुम्ही थांबल्यानंतर विरोधकांना फायदा होऊ शकतो त्याचा विचार ना मी करायचं काही कारणच येत नाही ना कुणाला फायदा होईल कोणाला तोटा होईल आणि हा विचार करून मी थांबलेलो नाहीये माझा जो विचार आहे मी स्पष्ट सांगितलंय कोणाला तोटा फायदा व्हावा ह्याच्यासाठी मी थांबलेलो नाहीये आमच्या लोकांना घाण सवय लागू नये आमचाही कार्यकर्ता मी म्हणतो भले मुठभर असू द्या पण आमचे जीवाभावाचे माळे बोध्याला चारशे आहेत जेव्हा बाबाचे जरी असते तर दर चारशे आणि राजकारणामध्ये एक लक्षात घ्या दिवस कधीही कुणाचे बांधील नाही घेत दिवस परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे आणि त्या नियमावरती विश्वास ठेवूनच आमची वाटचाल कविता थांबत असताना पुढच्या था एक पुढच्या एकोणतीसच्या संदर्भात किंवा सांगितलं ना एवढाच फॉज आहे जिल्हा परिषद तालुका पंचायतचाच हा पॉझतीस लांब आली चार वर्ष काय मग त्यावेळेस परत निमंत्रण करून खर तर करणार तालुक्यामध्ये त्याच्या काप्यात म्हटलं एक त्याच्याकडे पाण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे म्हणजे अं तसं तुम्ही सांगता की बाबा आमच्याकडे भ्रष्टाचाराकडे भ्रष्टाचाराच्या दृष्टीने कोणी अद्याप कुणी बोट दाखवत नाही आणि हे जरी खरं असलं तरी सध्या करमा तालुक्यामध्ये जी ताकद आहे ते दिवसेंदिवस कुठेतरी कमी होता असं काही नसत कारण तुम्हाला जी सवय लागलेली की ताकद आमची ताकद आम्ही यांच्या धापट करू तुम्हाला पूर्ण रस्त्यावर आलं ताकद कमी होत नाही त्या देशामध्ये दे सत्तर वर्ष काँग्रेसने काम केले पंधरा लाख मिळेल तुम्हाला गॅसच्या किमती त्या काळामध्ये सांगितल्या पेट्रोल डिझेलच्या किमती होती त्यावेळेस भाष्य झालं आज काय मग आज वरपासून खाली पर्यंत जनतेच्या विश्वासार्हच किती राजकारण चालू आहे असो आज किती लोक तुम्हाला तुम्हाला सांगतो तुमच्या जे आश्वासन तुम्ही लोकांना दिले तो त्याची पूर्तता कुठपर्यंत तुम्ही केली ते चालत असत आणि शेवट चांगल्याला हे चांगलं कळण्यासाठी मागाशी जे सोन्याची किंमत ही चांगलं कळण्यासाठी काही दिवस चुकीच्या पापाला आयुष्य निसर्गाने दिले आणि ते आयुष्य संपवता आल्यानंतर तू जे आता म्हणतोय की कुठेतरी कमी चाक होत चालली आहे आहे ती प्रचंड वाढत चाललेली तूच मला विचारत करणार की याच्या मागचं गौरव भांगाल काय भाऊ करमाळा तालुक्यामध्ये जर पाहिजे सांगितलं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हे ताकद वाढत चाललेली स्वाद दिसून येणार आहे परंतु किंग मोठा का किंग नाही तर मोठा स्वतः कारण कार्यकर्त्याला सुद्धा तुम्ही किंग किंग चेच किंग मेकर झालो ना आणि भविष्यात सुद्धा किंग राहणार आहोत पण वेळ असो विश्वाचा राजा प्रभू रामचंद्र होता त्यांना सुद्धा स्वतःला सिद्ध करण्यासाठी चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला ज्यावेळेस त्यांना ला वनवासाला जायचं होतं त्यावेळेस त्यांनी तुम्हाला सांगतो कुठल्याही सुविधेच्या व्रत घोडे सैनिक काय ते छत्र चांबल असले घेऊन ते वनवासाला गेले नाही साधे वैकल्य घातलं पण त्यांनी एक गोष्ट बरोबर ठेवली ती कधीच खाली ठेवली नाही तो म्हणजे धनुष्यबाज तो धनुष्यबाण ह्यासाठी ठेवला होता की जेवढी या पृथ्वी तलावरती काय म्हणायचं असुरी शक्तीत की जे सर्वसामान्य मानवाला आणि चांगल्या लोकांना त्रास देतात त्यांचा वध काढण्यासाठी आणि त्यांनी चौदा वर्षानंतर ते सिद्ध केलं कारण ती भूमिका आमच्याकडे थोड्या दिवसापूर्वी पृथ्वीगाव होण्यानी तिने सोपवली असत नंतर आय गेले जय आता शेवटचा एक प्रश्न जगताप कार्य करते हे जगताप घाटाच्या विचारानेच घडलेले आणि त्यांना माझा संदेश सगळं करतो तर म्हणलं की काय बहुजा मारते हे त्यांना कळत म्हणून मी माझ्या मतदारांना संदेश दिलाय कार्यकर्त्यांना नाही की तुम्हाला तुमच्या प्रश्नाला जो योग्य न्याय देईल तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत गरजेचे आहेत तुमच्या हे जे आहेत काय म्हणायचं जे अतिशय जिवाळ्याचे आणि निगडीचे ते प्रश्न सोडवण्यासारखा जो उमेदवार आहे असा तुम्हाला विश्वास वाटतो त्याला तुम्ही मत द्या त्यांचा प्रस्ताव नारायण पाटलांनी आमदार बनवण्याच्या काळात स्वीकारला आता दुडकावलं आपण जे आता बैठक झाली त्या बैठकीत सांगितलं होते की जे ताकद आहे ते वेगळं लढण्यापेक्षा एकत्र मिळलं तर सांगितलं होतं सगळ्यांनी मिळून या सगळ्यांनी या जशी वरची मंडळी सत्ता काबीज करण्यासाठी एकत्र येतात आल्यानंतर कोणा भांडू आपल्याला प्रश्न विचारणं इतकी समर्थ जनता नाहीये मतदार नाहीये दुबे झाले ते काय जे लाचार झाले ते आपल्याला विचारू शकत नाही तवर तर या एकत्र तर वरत या संधीचा फायदा घ्या असं त्यांना बोललं होतं पण त्यांना माझ्या विचाराबद्दल थोडस हे झालं काय आता मतदाराला फसवणं काय त्यांचं ते हे बाकीच्या गोष्टी काय करायचं नाही गटपटी पाठीवर हात फिरवायचा तोंडावर हात फिरवायचा काय चौकशी करायची जुन्या गोष्टी सांगायच्या माझा बाप तुझी आठवण काढत होतं अशा भावनिक गोष्टी बोलायच्या जनतेला काय लागतंय बाकीच्या गोष्टी काही सुद्धा लागत नाही गोड बोलायचं काय आणि तुम्हाला सांगतो कुठे सहानुभूती दाखवल्यावरती भरपूर मदत मिळतात आणि तेच का आमच्याकडे कमी थोडं थांबत <laughs> <laughs>